छत्रपती शिवाजी महाराज हा सखोलतेनं अभ्यास करायचा विषय आहे, परंतु आता उठसूट समाजामध्ये काही अभिनेते आणि अभिनेत्यांबरोबर अनेक राजकीय नेते सुद्धा असंबद्ध बोलतात, त्यांचा पुरेसा अभ्यास नसतो, डेप्थमध्ये अभ्यास करत नाहीत आणि मग त्यातून समाजामध्ये असंतोषाचं, गैरसमजाचं किंवा वादाचं स्वरूप निर्माण होतं, ते व्हायला नको. पण महाराजांची ही जी मोहीम आहे आग्र्याची, त्याच्या बाबतीत गाडीभर दप्तर उपलब्ध आहेत. प्रत्येक दिवशी काय काय घडलं हे सांगणारी राजस्थानी पत्र उपलब्ध आहेत, अनेक पुरावे उपलब्ध आहेत. आता हे पहा, शिवाजी व्हिजिट टू आग्रा हा ग्रंथ थोर इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी इंग्रजीमध्ये केलेला आहे आणि हा तुम्ही पाहिलं तर एकोणीसशे छप्पनला प्रकाशित झालेला आहे, म्हणजे त्यालाही आता सत्तर वर्ष झाली. आणि याच ग्रंथामध्ये सगळी ही हिंदीमध्ये किंवा राजस्थानीमध्ये सुद्धा पत्र आहेत आणि दर दिवशी काय काय घडत होतं याचे सगळे पुरावे आहेत. तर नेत्यांनी किंवा अभिनेत्यांनी नीट अभ्यास करावा आणि अभ्यास करून शिवाजी महाराजांची मांडणी करावी, अन्यथा काही राजकीय नेते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.